अश्विन त्याच्या आईला रागाने म्हणत होता, आज पुन्हा गेलीस तू आई तिकडे? तुला कितीदा सांगितलं ह्या श्रीमंत बायकांना फार माज असतो. पुन्हा तू जर त्या चारुलता बाईंकडे गेलीस तर खबरदार. मुलाचं हे रोजचंच होतं बोलणं, पण आज त्यांच्या सुनेनेही त्यामध्ये तोंड घातलं. घरात इतकी श्रीमंती असताना ह्या रोज जाऊन कामवालीसारखं त्या बाईची सेवा करतात. मला तर बाई सोसायटीत किती लाज वाटते. काही तर सोसायटीमधील बायका मुद्दाम म्हणून विचारतात मला, तुझी सासू मोलकरीण आहे का गुलमोहरमध्ये? हे बोलणं ऐकून विनया आतल्या आत तुटत होती. आज सोक्षमोक्ष लागू दे आई, तू जाणं बंद करणार आहेस की नाही तिकडे? मुलाने निर्वाणीचं विचारलं. विनयाला माहीत होतं तिचा मुलगा अनु अश्विन अश्विन ह्या गुलमोहर सोसायटीतल्या जुन्या घरमालकिणीचा तिरस्कार करतो आणि त्याला कारणही तसंच होतं. गरिबीपोटी आईचा अपमान हिडीस फिडीस करणाऱ्या ह्या सोसायटीनी सोसायटीने त्यांचं बालपण करपून टाकलं होतं. पण त्याच गुलमोहरातल्या एका गुलमोहराच्या घरानं आईला गुलमोहर बनवलं होतं हे त्याला माहीत नव्हतं आणि हे ते कळायचं त्याचं वयही नव्हतं. श्रीमंतांवरच्या ह्या रागापोटीच तर तो पोटतिडकीने शिक्षण घेऊन आज एका मोठ्या कंपनीत ऑफिसर झाला होता. त्याची बायकोही त्याच्यासारखीच उच्च नोकरदार होती. महिन्याला महिन्याला घरात लाखोने पैसा येत होता. त्या पैशातूनच त्याने त्याने ह्याच सोसायटीसमोर हा पाच खोल्यांचा प्रशस्त असा बंगला बांधला होता. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या सुखसोयी होत्या त्याच्या बंगल्यामध्ये. नोकर चाकर होते. जाणारे येणारे क्षणभर बंगल्यावर नजर फिरवूनच पुढे जात असायचे. आईच्या कष्टाची जाण असणारा तो आईला तर काडीलाही हात लावू देत नसायचा. त्याची बायकोही आज सासूबाईंचं मन राखून होती. ज्या सोसायटीत त्याची आई धुणं भांडी करत असायची त्याच सोसायटीत आज त्याच्या आईला मानाने आग्रहाने बोलावलं जाई. काही वर्षांपूर्वी त्यांना हिडीस फिडीस करणाऱ्या ह्या बायका जेव्हा त्याच्या आईला असा मान देत होत देत होते तेव्हा अश्विनला स्वतःचा फार अभिमान वाटे. पण गेल्या तीन महिन्यांपासून घरातलं वातावरण बिनसलं होतं. त्याला कारण होतं कारण होत्या त्याच सोसायटीतल्या आईच्या जुन्या मालकीनबाई चारुलताबाई. भरजरी वस्त्रांत नटलेल्या आणि दागिन्यांनी सजलेली त्याची आई ह्यांच्या घरी जाऊन चक्क ह्या चारुलताबाईंचं सगळं कामं करायची. त्यांना रोज एक नवीन आणि हौसेने आरोग्यवर्धक पदार्थ बनवून भरवायची. आजही विनाने साबुदाण्याची मऊसूत गोड खीर बनवून ती तो नक्षीदार वाडगा घेऊन ती चारुलताबाईंच्या फ्लॅटकडे निघाली होती आणि तेच पाहून हट्टाला पेटल्यासारखा अश्विन आडवा झाला होता. एरवी समंजसपणे वागणारी सुनई चक्क विरोधात जाऊन बोलायला लागली होती. हा सगळा ताण सहन न होऊन विनया ओरडली, बस कर रे अश्विन. हो, मी आजही मोलकरीणच आहे, पण फक्त चारुलताबाईंची, आणि हे बाईंनाही आवडत नाही, पण मी स्वइच्छेने स्वीकारले हे पद.
का ते तुला कळणार नाही, पण आज बोलतेच मी तुझ्याशी. आणि हो सुनबाई, तूही ऐक. असं म्हणून विनयाने सगळं सांगायला सुरुवात केली. अख्खा भूतकाळ एका व्यथेची गाथा होऊन तिच्या समोर उभा राहिला. विनया आणि सुहास गावाकडून शहरात काम मिळेना म्हणून आलेले गो गरीब जोडपं. शहरातल्या झोपडपट्टीत इतर अनेकांसारखं त्यांचं जगणं सुरू झालं. सुहास एका छोट्या फॅक्टरीत हेल्पर म्हणून जाऊ लागला आणि विनयानंही इथल्या बायकांच्या ओळखीने धुणं भांड्यांचं काम मिळवलं. ती ज्या सोसायटीत काम करत होती त्या सोसायटीचं नाव होतं गुलमोहर. गुलमोहरसारखी श्रीमंत आणि उच्चभ्रू सोसायटी होती. श्रीमंतीचा तोरा मिरवणाऱ्या फॅमिली, मग स्वच्छ चटपटीत आणि कामापुरतंच काम ठेवणारी मितभाषी विनया सोसायटीत सगळ्यांचीच आवडती होऊन गेली. चापून चुपून साडी, कपाळावर मोठी लाल टिकली, गळ्यात काळ्या मण्यांचं दोन अगदी छोट्या सोन्याच्या वाट्या वाट्या असणारं मंगळसूत्र, लांबलचक केसांचा घट्ट आंबाडा, गवाळा शेलाट बांधा आणि काळेभोर मायाळू डोळे असणारी विनया सा सुहासची सुहासची खूप लाडकी होती. अफाट प्रेम होतं दोघांचे एकमेकांवर. वर्षभरातच त्यांच्या सुखात अश्विनच्या येण्यानं आनंदाचं चांदणं पसरलं. बघता बघता अश्विन चार वर्षांचा झाला. दोन अडीच महिन्यांचा झाल्यापासून त्याला शेजारच्या आजीकडे ठेवून विनया कामाला जायची. पण घर खिंडे आकाशी, चित्त पिले पिल्ल्यापाशी अशी तिची अवस्था व्हायची. सुहास तर बाळाचे किती लाड करायचा. ओढाताण असायची, पण आहे त्यात समाधानी मानणारी ही नवरा बायको त्यामुळे सुखी होती. पण म्हणतात ना, काही वेळा नियती खूप परीक्षा घेते एखाद्याची. अगदी तसंच झालं.
साहित्य टेम्पोत चढवत असताना कसं कोण जाणे पण सुहासचा तोल गेला आणि तो एकदम साहित्य अंगावर घेऊन पडला. दवाखान्यात नेईपर्यंत सगळं संपलं होतं. त्याचा निष्प्राण देह पाहून विनयाने हम फोडलेला हंबरडा काळीज पिळवटून टाकत होता. सैरभैर झाल्यासारखी ती आक्रोश करत होती. आसपासच्या बायकांनी तिला सावरलं. लेकराकडे तरी बघ असं म्हणत छोट्या अश्विनला तिच्याजवळ दिलं. अश्विनकडे पाहताच तिला थोडं भान आलं. या पोरासाठी तिला जगणं गरजेचं होतं. सुहासचा जीव की प्राण होतं हे लेकरू. त्याला शिकवायचंय, खूप मोठं करायचं हे स्वप्न होतं त्यांचं. आणि आता तोच तोच आता स्वप्नात येण्यासाठी निघून गेला होता. दुःखाचे कड जगण्याला कठोर बनवत होते. नियतीने केलेल्या विचित्र खेळानं एक एक हसतं खेळतं घर उजाड झालं होतं. मनावर दगड ठेवत विनया सावरली. पोटात अतिरक्तस्राव झाल्यामुळे सुहास गेला असं निदान झालं. कंपनीकडून काही मिळणार नव्हतंच. गरिबाला विम्याचे लाड ला विम्याचे लाड कुठले लाड कुठले करता येणार. त्यातही टेम्पररी नोकरी असल्यानं, कंपनी खाजगी असल्यानं हातात रुपयाही आला नाही. सुहासचे बारा दिवस झाले आणि दुःखाचे कड पोटात घेऊन पोटासाठी विनया कामावर रुजू झाली. कोरडी सहानुभूती दाखवण्यापलीकडे सोसायटीत काही झालं नाही. काम आटपत शेवटचं काम करण्यासाठी विनया चारुलताबाई चारुलताबाईंच्या घरी गेली. ह्या बाई म्हणजे एक भारदस्त व्यक्तिमत्व. अगदी शिस्तप्रिय आणि कडक. विनयाही टरकून असे त्यांना. पण बाई विनाकारण कुणाला त्रास दिसत देत नसत. त्यांचे मिस्टर सरकारी खात्यात उच्च पदावर. मुलगा ऑस्ट्रेलियात आणि मुलगी सासरी दूर पेरू देशात. हे दोघेही पती पत्नी. दोघेच पती पत्नी राहत होते. सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या बाई आणि त्यांना पाठिंबा देणारे साहेब. अगदी made is made in each other. आत्तापर्यंत कामास काम आणि बोलणं ठेवणाऱ्या चारुलताबाई मोकळा गळा मोकळं कपाळ घेऊन आणि दहा बारा दिवसातच रया गेलेली विनया पाहून भडभडून आलं त्यांना. त्यांच्या लेकीच्याच वयाची होती ती. त्यांनी काही न बोलता चहाचा कप विनयाच्या हातात दिला आणि तिच्या पाठीवर थोपटलं. बस या एका साध्या कृतीनंही विनयाला जाणवलं, कुणीतरी आहे आपल्या वेदना जाणणारं. हळूहळू दुःख मागे पडत गेलं. विनया कामात रुळून गेली. अश्विन आता शाळेत जाऊ लागला होता. नाही म्हटलं तरी खर्च वाढतच होता. ह्या महागाईच्या दिवसात कठीण होत होतं सगळं काही. दिवसेंदिवस कठीण होतं. आणि अशातच एक आभाळ कोसळणारी घटना घडली. दान दान पाय आपटत आणि तोंडाचा पट्टा चालवत रागिणीने विनयाला फ्लॅट बाहेर ढकललं आणि ती ओरडली, नवरा नाही म्हणून असले धंदे करते? माझ्याच घरात शेण खायला तुला लाज नाही वाटली? पुन्हा ह्या सोसायटीत पाय टाकलास तर याद राख. रागिणीच्या रागिणीच्या या अकांड तांडवाने अख्खी सोसायटी जमा झाली. तिच्या फ्लॅटसमोर जमा झाली. प्रत्येकजण काय झालं काय झालं असं विचारू लागलं. तसं रागिणी ओरडली, अहो ही धंदा करते चक्क. माझ्या मिस्टरांनी पाहिलं हिला, म्हणून त्यांनाही शी सांगवत नाही. इथं सग अगदी सोज्वळ म्हणून मिरवते आणि असले धंदे. हिला कुणीही कामावर ठेवायचं नाही आजपासून इथे. असं सांगून रागिणीने तिला घराबाहेर काढलं. रडून भोकून हात जोडणाऱ्या हतबल अभागी स्त्रीला कोणत्याही स्त्रीने आधार दिला नाही. आत्तापर्यंत निष्कलंक असणारी एक स्त्री आज क्षणात कुलटा ठरली होती. तोंडात पदराचा बोळा घेऊन चेहरा लपवत निघालेली विनया नुकत्याच बाहेरून येणाऱ्या चारुलताबाईंना धडकली. त्यांच्या हातातल्या पिशव्या खाली पडल्या. अगं जरा बघून चाल की, असं म्हणत तिच्याकडे त्या पाहताच पाहतात तोच चुकलो हो बाईसाहेब म्हणत त्यांच्या हातात भराभर साहित्य गोळा करून विनया देऊ लागली. तिच्या या भांबावलेल्या घाबरलेल्या गालांवर बोटाचे ठसे उठलेले बेहाल अवस्थेला पाहून चारुलताबाईंनी तिचा हात धरला आणि त्या म्हणाल्या, विनया तू आणि हे काय झालंय तुला? आत्तापर्यंत सगळ्यांनी लाथाडून फिरवलेल्या नजरांनी घायाळ झालेली विनया कोसळली आणि गदगदून मोठमोठ्याने रडू लागली. चारुलताबाई तिला सरळ आपल्या फ्लॅटवर घेऊन गेल्या.
काय झालं, कसं झालं ते सगळं त्यांनी विनयाकडून ऐकलं. त्या शांतपणे म्हणाल्या, तू उद्या सोसायटीत कामाला ये. कुणी नाही घेतलं तर मी तुला कायम कामावर ठेवीन. पण रागिनी मॅडम, त्या मला कच्ची फाडून खातील. ती घाबरून म्हणाली. तिचं मी पाहून घेईन, पण तू कामावर यायचं बंद करू नको. चारुलताबाईंनी तिला धीर दिला. हृदयात वेदनेचा अंगार लपवत विनया दुसऱ्या दिवशी गुलमोहर सोसायटीची पायरी चढली. गरिबीला गरज असते आणि गरजेला लाज नसते हेच खरं. तिने नेहमीच्या घरांची वेलं दाबली, पण तिला पाहताच सगळ्यांनी फटाफट दरवाजे बंद केले. आम्हाला तुझी गरज नाही म्हणत. पण चारुलताबाईंनी तिला घरचं काम दिलं. ही बातमी सोसायटीभर पसरली. दहा पंधरा दिवस झाले तरी विनया सोसायटीत येतच होती. चारुलताबाईंबरोबर आणखी दोघी तीन तिघींनी तिला पुन्हा कामावर घेतलं आणि रागिणीचा मग थयथयाट झाला. तिने सोसायटीच्या सेक्रेटरीकडे तक्रार केली. सोसायटीची मीटिंग बोलवली. आरोपीच्या पिंजऱ्यात होत्या चारुलताबाई, कारण त्यांनी एका चारित्र्यहीन बाईला आपल्या घरी कामावर ठेवलं होतं. झाडून सगळे सोसायटी मेंबर आपल्या बायकांना घेऊन मीटिंगला हजर झाले. विनया खाली मान घालून अंग चोरून उभी होती. मीटिंग सुरू झाली. सोसायटीच्या सेक्रेटरीने मूळ मुद्द्यालाच हात घातला आणि डायरेक्ट चारुलताबाईंना प्रश्न केला, मॅडम, आपल्या सोसायटीतल्या मोलकरणीबाबत सगळं ठाऊक असतानाही तुम्ही तिला कामावर ठेवलात. इतकंच नाही तर सोसायटीतील इतर फॅमिलींनाही तुला तिला कामावर ठेवण्यास तुम्ही सांगितलं सांगत आहात. या असल्या बाईमुळे आमच्या मुलांवर चांगले संस्कार होतील का? हो ना, आमच्या घरी तर वयात आलेली मुलं आहेत. शिवाय आमच्या सगळ्यांचे पती घरी एकटेच असतात. कधी कधी असतात ते. कसा विश्वास द्यायचा ठेवायचा या बाईवर? लेलेबाई बोलल्या. त्यांच्या मिस्टर आणि इतर बा बऱ्याच जणांनी त्यांची री ओढली. हिला कामावरून बंद करा चारुलताबाई. आत्तापर्यंत आम्ही काही हिला सोज्वळ म्हणत होतो, पण नवरा गेल्यापासून ही बदलली आहे. विधवा बेसहारा म्हणून कामं देतो आम्ही, पण ही चक्क धंदा करते. रागिनी धुसफुसत बोलली. तशा चारुलताबाई ओरडल्या, थांब रागिनी, एखाद्यावर आरोप लावण्याआधी विचार करावा माणसानं. गेली सहा वर्ष ही काम करते आपल्याकडे. आत्तापर्यंत तिची कोणती तक्रार होती का? सहा महिन्यापूर्वी तिचा नवरा वारला. एक छोटं लेकरू घेऊन खाली मान घालून आपलं काम करत जगतते ती. म्हणून काय तिने असं? मध्येच बोलणाऱ्या रा बोलणाऱ्या रागिणीच्या मिस्टरांना थांबवत चारुलताबाई म्हणाल्या, माझं बोलणं पूर्ण होऊ दे मिस्टर ऋषी. असं अचानक काय झालं की तुम्हाला विनया धंदा करते याचा शोध लागला, जरा मला सांगाल का? मी पाहिलं हिला एका माणसाबरोबर, हे हिच्या लक्षात आलं आणि अहो ही चक्क रागिणी नसताना मलाही खानाखुणा करते, घाणेरडे हावभाव करते. नाही हो साहेब, मी कधीच असं केलं नाही. मी तसली बाई नाही हो. कसं पटवून देऊ तुम्हाला? विनया कळवळली.
तसं लेलेबाई पुन्हा करव करवादल्या, गप्पा गं, तुझ्यासारख्या खाली मान घालणाऱ्यांच्या अंगातच खेळ असतात. खरं म्हणजे लेलेबाईंचा खरा राग चारुलतावर होता. कारण नेहमी टिपटॉप राहणाऱ्या हसतमुख आणि इम्प्रेसिव्ह चारुलताबाई चारुलतांचा त्यांना हेवा वाटे. आता त्यांना विनयाला त्यांनी कामाला ठेवल्याचं आयतं कोलीत मिळालं होतं. पण माझेही मिस्टर बऱ्याचदा घरी असतात, एकटे असतात. त्यांना नाही अनुभव आला कधी असला. चारुलताबाई बोलल्या. तेवढ्यात सौ पाटणकर कुजबुजल्या, तुमचं ध्यान शामळू आणि बायकोच्या ताटाखालचं मांजर. आणि हास्याचा खसखस पिकली. तसा आवाज चढवून चारुलताबाई म्हणाले म्हणाले माझे मिस्टर शामळू नाहीत, तर स्त्रीचा आदर कसा करावा हे जाणतात. हे पाटणकर बाई, तुमच्या ह्यांना विचारा. तुमच्या मिस्टरांनी ऑफिसमध्ये केलेली अफरातफर त्यांना तुरुंगात घेऊन गेली असती. ती भानगड माझ्या शामळू मिस्टरांनीच हाताळली होती बरं का. तसे पाटणकर बाई बायकोवर खेकसले, तुला कुठं काय बोलावं हे कळत नाही. आता तोंड मिटा. चर्चेला भांडणाचं रूप येणार असा रंग दिसतोय. कामावरून काढून टाका म्हणजे प्रश्न मिटेल. तशा चारुलताबाई म्हणाल्या, ते शक्य नाही. सत्य काय आहे हे मी तुम्हाला सांगते. मिस्टर ऋषी, तुम्ही विनयाचा विनयभंग केला आहे हे मान्य करा. गेल्या महिन्यात बुधवारी तुम्ही ऑफिसमधून दुपारीच घरी आला होता. कारण तुम्हाला माहीत होतं विनया तुमच्याकडे दुपारनंतर येते आणि त्या दिवशी रागिनी मुलांना घेऊन भावाकडे गेली होती. तुम्ही तुमच्या फ्लॅटमध्ये शिरलात आणि विनयाबरोबर चुकीचं वर्तन करण्याचा प्रयत्न केलात. त्याचवेळी विनयाने तुम्हाला बाजूला ढकललं आणि ओरडली, मी हे सगळं सोसायटीला ओरडून सांगेन. तुम्ही घाबरलात, विनयाची माफी मागितली. विनयानेही एक संसार तुटायला नको संसार तुटायला नको म्हणून मोठ्या मनाने तुम्हाला माफ केलं. पण त्यानंतर रागिनी घरी असतानाच ती कामावर येऊ लागली. तुमच्याकडे ती ढुंकूनही पाहत नसे. चुकून लक्ष गेलं तर तिरस्काराने मान फिरवत असे. तिला बिचारीला माहीत नव्हतं माफी मागून तुम्ही स्वतःला वाचवलं वाचवलं होतं. पण तुमच्यातला भुकेलेला जनावर अजूनही तसंच होतं. आणि त्या रविवारी पुन्हा तुम्ही तोच प्रकार केलात, तेही रागिनी घरी असताना. विनया स्वतःला सोडवून घ्यायचा प्रयत्न करीत होती. तुम्ही मात्र तिनंच आपल्याला फाशी पाडलं याचा ओरडून कांगावा केलात. आणि रागिनीनेही कोणताही विचार न करता विनयावरच सगळं खापर फोडलं. काही बोलू नका. ह्यांच्यावर खोटे आरोप करताना तुम्हाला लाज वाटायला हवी थोडी. रागिनी ओरडली. तशा चारुलताबाई रागिनीला म्हणाल्या, लाज तुझ्या नवऱ्याला वाटायला हवी रागिनी. विसरलीस? दोन महिन्यांच्या बाळाला घेऊन तू इथं आलीस आणि त्याचवेळी तुझ्या सासूबाई पाय घसरून पडल्या तेव्हा ह्याच विनयानं एखाद्या पोक्ता बाईसारखं आई होऊन तुझं सगळं काम केलं होतं. स्वतःच्या सहा महिन्याच्या लेकराला घरी सोडून ती तुला जपत होती.
तेव्हा हा तुझा नवरा कंपनीच्या कामाच्या नावाखाली तुला घरात काडीची मदत करत नव्हता. कसं जमतं गं तुला इतक्या चटकन पलटायला? घरी खरी कृतघ्न तर तूच आहेस. कसलाच विचार न करता विनयाला दोषी ठरवलंस तू. फुकट नाही तिनं केलं तिनं काम. जादाचे पैसे मोजले तिला. या जादा पैशाची चटक लागली आहे तिला आणि तुम्ही बिनबुडाचे आरोप करत आहात. काय पुरावा आहे तुमच्याकडे? पुरावा? हा हा पुरावा हवा? तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही त्या दिवशी पत्नीबरोबर तिच्या माहेरी जायचं असं सांगून अर्धी सुट्टी घेतलीत आणि आपल्या सोसायटीतल्या प्रवेशद्वारावरच सी सी टी व्हीत सांगूल सांगू सांगूलच तुम्ही घरी आलात, पण रागिणीच्या माहेरी नाही गेलात. खरं आहे ना हे? आपल्या गेटवरचा वॉचमनही हे सांगेल. हो ना मिस्टर ऋषी? बऱ्याच वेळा अशी बरीच कारणं देऊन तुम्ही सुट्ट्या घेता कंपनीतून. कशासाठी ते सांगू का? आपलं बिंग फुटणार हे लक्षात येताच आणखी तमाशा नको म्हणून रागिणीच्या नवऱ्याने सरळ माफी मागितली. मग चारुलताबाई एवढ्यावरच थांबल्या नाहीत. त्यांनी सरळ पोलीस केसची धमकी दिली. मग तेव्हा रागिणीने पुढे येऊन विनयाची माफी मागितली आणि ह्यातून वाचव अशी विनवणी देखील केली. विनया हात जोडून म्हणाली, बाईसाहेब तुम्ही होतात म्हणून मी वाचले. यांना माफ करा. नवरा नसलेल्या बाईची काय हालत होते हे भोगतेय मी. रागिणी मॅडमांना त्रास नको. विनयाच्या मोठ्या मनाचं सगळ्यांनाच कौतुक वाटलं. चारुलताबाई म्हणाल्या, विनया माझ्याकडे कामाला राहीलच, तिचा मुलगा शिकून मोठा होईपर्यंत. आणि हो, आपल्या सोसायटीच्या आउटहाऊसमध्ये तिची राहण्याची सोय करू. त्याचं भाडं मी स्वतः भरेन. चारुलताबाईंच्या आभाळाएवढ्या मोठ्या आधारानं विनया भारावून गेली. अश्विन दहावीला गेला आणि चारुलताबाई ऑस्ट्रेलियाला त्यांच्या मुलाकडे गेल्या. जवळजवळ दहा वर्ष त्या तिथेच राहिल्या. पण विनयाची चौकशी, तिच्या मुलाच्या शिक्षणाला मदत करणं त्यांनी कधी सोडलं नाही. म्हणून तर अश्विनच्या इतक्या मोठ्या शिक्षणाचा खर्च विनया पेलू शकली होती. पण दीड वर्षांपूर्वी मिस्टर गेले आणि चारुलताबाईंना भारताची खूप आठवण येऊ लागली. म्हणून त्या परत ह्याच गुलमोहर सोसायटीतल्या आपल्या फ्लॅटमध्ये राहायला आल्या. रोज योगा, मैत्रीण कट्टा, भजन, सत्संग ह्यात त्यांचा वेळ आनंदात जाऊ लागला. पण चार महिन्यांपूर्वी त्यांना चक्कर येऊन पडल्याचं निमित्त झालं आणि त्या अंथरुणाला खिळल्या. मग मात्र विनयाचा जीव खालीवर होऊ लागला. सुरुवातीला निमित्त काढून आता मात्र रोज राजरोसपणे ती चारुलताबाईंच्याकडे जायची. त्यांच्या मुलग्याने सुट्टी मिळत नसल्याने चोवीस तास एक नर्स त्यांच्या सेवेसाठी ठेवली होती. पण विनया मात्र दररोज त्यांना अगदी हलक्या हाताने आंघोळ घालत असे. त्यांना छान साडी नेसवून वेणीफणी करत असे. स्वतःच्या हाताने त्यांना भरवत असे. त्यांच्याशी गप्पा मारत असे. तशी नर्सही चांगलीच होती, पण विनयाच्या मायाळू स्पर्शात जी जादू होती त्याचा असर दिसू लागला. चारुलताबाई प्रसन्न राहू लागल्या. परवा तर डॉक्टर म्हणाले, अशीच प्रगती राहिली तर थोड्याच दिवसात तुम्ही स्वतःहून चालू देखील लागाल.
तेव्हा चारुलताबाई म्हणाल्या, नक्कीच होईन, नक्कीच होईन डॉक्टर, कारण ही माझी लेक आहे ना विनया, तिच्यामुळे तर ही जादू झाली आहे. हे सगळं सांगून झाल्यावर विनया म्हणाली, आता तूच सांग अश्विन, एका बेसहारा विधवा स्त्रीला तिचं लेकरू अनाथ होऊ नये म्हणून लेक मानणाऱ्या, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या त्या महान आईला मी कशी विसरू? मला आता जायलाच हवं, माझ्या मालकीनबाई माझी वाट पाहत असतील. इतकं बोलून विनया घराबाहेर पडली. काय व्हायचं ते होऊ द्या, पण सगळं बोलल्यावर आता तिला आता हलकं वाट झाल्यासारखं वाटत होतं. सायंकाळ झाली. चारुलताबाईंना चहा बिस्किट भरवून घरी जायच्या तयारीत असलेल्या विनयाला फ्लॅटची बेल ऐकू आली. तिसरं कुणी घरी न येणाऱ्या घराची बेल अशी कोणी वाजवली हे पाहायला तिने दार उघडलं आणि पाहतच राहिली. दारात अश्विन आणि अस्मिता उभी होती. दोघे आत आले. बेडवर उठून बसलेल्या चारुलताबाईंकडे पाहत अश्विन म्हणाला, अगं आई आटप लवकर, तुझ्या आईलाही तयार कर. अगं आजीची सेवा फक्त तिच्या लेकीनेच केलेली तुझ्या लेकला लेकाला आणि सुनेलाही आवडणार नाही. आपण यांना आपल्या फ्लॅटवर घेऊन जाऊ.
अश्विनने मग घरात येऊन चारुलताबाईंचा आशीर्वाद घेतला आणि म्हणाला, तुम्ही त्यावेळेस तुमची कर्तव्य पूर्ण केलीत, त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो आहे आणि या सोसायटीत एवढा करोडोचा फ्लॅट घेऊ शकलो आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचा आभार मानतो. आता आम्हाला आमचं कर्तव्य पूर्ण करू द्या, आम्हाला आमच्या उपकाराची परतफेड करू द्या. तुम्ही जेव्हा आईला मदत करत होता त्यावेळेस मी खूप लहान होतो, मला काहीही समजत नव्हतं, पण आईने मात्र मला आता सगळी काही परिस्थिती सगळी काही सांगितलं आहे. त्यामुळे मला माझ्या कर्तव्याची प्रकर्षाने जाणीव झाली. प्लीज आमच्याबरोबर यायला नाही म्हणू नका, आम्हाला आमचं कर्तव्य करू द्या. चारुलताबाईंनी सुद्धा अश्विनचा आणि त्यांच्या आईचं ऐकलं आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी जाण्यासाठी तयार झाल्या. मग अश्विन चारुलताबाईंना घेऊन त्यांच्या घरी घेऊन आला. त्यांची मनापासून काळजी घेतली, त्यांची सेवा करू लागला. तर मग मित्रमैत्रिणींनो, अश्विननी केलेली उपकाराची परतफेड आणि विनयाने देखील एवढ्या मोठ्या करोडोच्या फ्लॅटमध्ये राहून सुद्धा त्यांनी चारुलताबाईंची बाईंनी त्यांची केलेली त्यांनी केलेली मदत त्या विसरल्या नाहीत. आणि स्वतःचा मुलगा इतका मोठा करोडपती होऊन देखील काही कमी नसताना देखील त्या चारुलताबाईंची मोलकरणीसारखी कामं करत होत्या, त्यांची काळजी घेण्यासाठी जात होत्या. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला अश्विन आणि अश्विनच्या आईने केलेल्या उपकाराची परतफेड तुम्हाला कशी वाटली? अशा प्रकारच्या माणुसकीची गरज समाजामध्ये नक्कीच आहे, हो ना? तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.